नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि Anil Sable 6298 या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आता पावसाळा खूप मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. तर मित्रांनो, आज आपण रोपं वगैरे पेरली आणि रोपं पेरून झाल्यानंतर आम्ही आज आलो होतो बकरं चरण्यासाठी शेतावरती. आता वाजले आहेत 2 आणि मित्रांनो आज तारीख आहे 10. तर मित्रांनो मिरुग निघालेला आहे. जून महिन्यामध्ये हा मिरुग निघत असतो. ह्या मिरगामध्ये भात शेती वगैरे रोपं वगैरे टाकायचं कामं चालू राहतात. तर मित्रांनो पावसाळा सुरुवात झाली, 2-3 दिवस झाले, भरपूर पाऊस झाला. तर मित्रांनो ह्या पावसामध्ये जे काही रानभाज्या उतरून येतात जमिनीमधून, तर त्या रानभाज्या आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे की पाऊस पडल्यानंतर सुरुवातीला जी भाजी उतरली जाते, बरोबर, तर त्या भाजीचं नाव आहे चाईची भाजी. तर मित्रांनो ही चाईची भाजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. जर मित्रांनो आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चला. तर मित्रांनो आता आपण बकऱ्या चारत असताना जी काही भाजी मला सापडणार आहे ते म्हणजे कशा प्रकारे ती भाजी दिसते हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. एक प्रकारचा वेलच राहतो तो आणि तो वेल आपल्याला फक्त जून महिन्यात बघायला मिळतो. पहिल्या सुरुवातीला 1-2 वेळा पाऊस झाल्यानंतर एक वेल जसा झाडावरती जातो अशा प्रकारे तो एक वेल असं म्हणजे त्याच्या शेजारी काही काडी वगैरे असेल त्या काडीला पकडून वरती जात असतो. तर मी तुम्हाला तो वेल कशा प्रकारे आहे, चायाचा देठ असं त्याचं नाव आहे आणि एकदम आयुर्वेदिक म्हणजे भाजी आहे ती. त्या भाजीचा म्हणजे वैशिष्ट्य असतं की ती कशा प्रकारे बनवायची हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. तर उशीर कशाला, चला तर आता आपण जाऊया. बघा आमचे बकऱ्या इकडे चरतात आणि मी तुम्हाला आता Ranbhaji दाखवणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहा. तर मित्रांनो आपल्याला चायाचा जो देठ आहे, जो वेल आहे, तर मी तुम्हाला दाखवतो आहे. बघा किती उंच गेलेला आहे. हा बघा 2 चायाचे देठ आहेत. हा बघा हा एक आहे, हे बघा, हा बघा हा एक वेल आहे आणि इकडे पण शेजारी वेल आहे. बघा हा वेल इतका उंचावरती गेलेला आहे की तुम्ही हे पाहू शकता, एकमेकाला हे गुंफलेले आहेत, बरोबर. तर अशा प्रकारे गुंफल्यानंतर हे बघा हा वेल इथपर्यंत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो हा आहे चायाचा देठ. आता हा दिसतो कसा तुम्हाला मी सांगतोय बघा.
हे बघा, अशा प्रकारे हा चायाचा देठ आहे. तर आपण हा तोडून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे बघण्यास मिळतो आपल्याला. तर हा आहे चायाचा देठ. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण भरपूर अजून जमा करणार आहोत. तर अशा प्रकारे हा चायाचा देठ आपल्याला बघायला मिळालेला आहे. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो हे बघा, आपल्याला हा चायचा देठ सापडलेला आहे. बघा, याचा तुम्ही कलर पण बघू शकता. बघा, अजून जवळ नेऊन दाखवतो. हे बघा, हा कशा प्रकारे दिसतो. हे बघा, अशा प्रकारे हा चायाचा जो देठ आहे. तर आज मी अजून असे भरपूर जमा करणार आहे आणि केल्यानंतर आपण याची भाजी बनवणार आहोत. म्हणजे याची भाजी कशा प्रकारे बनवली जाते तर हे सगळी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवट बघा आणि ही भाजी कशी बनवायची ह्याची पण माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचं काम करणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या व्हिडिओला मी परत परत सांगतोय की आपल्या व्हिडिओला जोडून राहायचे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला अजून बघूया किती भाजी सापडते. आत्ता ते आपण जंगलामध्ये आतमध्ये चाललो आहे. कुठं ही भाजी तुम्हाला जास्त करून आहे ना, आपलं जे वावरं असतात बघा, खाचरं म्हणतो, तर त्या खाचराच्या बांधाने ही भाजी आपल्याला जास्त करून पाहण्यास मिळते. जास्त करून म्हणजे बांधानेच असते आणि रानामध्ये पण म्हणजे जास्त करून नसते. तर आज आपण रानात आलो, भाजी मला वाटतंय थोडी जेवढी सापडेल तेवढी सापडेल, पण मी नक्की तुमच्यापर्यंत हे दाखवण्याचं काम करणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहा, ठीक आहे. तर मित्रांनो आज आपण बकरा चारता चारता चाईची भाजी वेचण्यासाठी आलो होतो. तर हे बघा, आज आपल्याला एवढी भाजी भेटली. हे बघा, तर अशा प्रकारे हे चाईचे वेल राहतात, देठ राहतात, काही देठ बोलतात, काही वेल बोलतात. तर तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे जास्त सुकल्यामुळं थोडं असं वाकडं झालं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही भाजी आपण वेचली आहे. तर आज आपण घरी गेल्यानंतर ही कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत रानभाज्या वगैरे म्हणा किंवा आपल्या गावाकडची काही माहिती मला जे जशी मिळत जाईल तशी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर मित्रांनो इथं मी थांबतोय, भेटूया आपण एखाद्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओला तुम्ही जोडून राहायचं आहे आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो. तर मित्रांनो इथं मी थांबतोय. जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.